राज्यातल्या फूल उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यांच्या हितासाठी आता प्लास्टिक आणि कृत्रिम फुलांवर बंदी घालण्याची घोषणा फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी विधानसभेत केली आहे. प्लास्टिक फुलांच्या अतिरिक्त वापरामुळे फुलं उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत आलेत आणि त्यामुळे फूल उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आणि या घोषणेच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज Mumbai मध्ये दादर इथं फुल मार्केटमध्ये फुल विक्रेत्यांकडून प्लास्टिकच्या फुलांची होळी करण्यात आली.
माझ्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये फुल उत्पादक शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आहेत. 2022 पासून शासनाला आम्ही पत्र देऊन पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अद्याप त्यावर निर्णय झालेला नव्हता. 105 आमदारांचं पत्र, सहीचं पत्र मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना दिलं, पर्यावरण मंत्र्यांना दिलं, फुल उत्पादन मंत्र्यांना दिलं आणि बैठक लावण्याची विनंती त्यांनी देखील मान्य करत आज 4 वाजता त्यांनी बैठकीला वेळ दिलेला आहे.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. मनोज, आज दादरमध्ये होळी करण्यात आली. खरं तर आपल्या मागे फुल मार्केट दिसतंय. याच फुल उत्पादकांसाठी आणि इथल्या व्यावसायिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय झालेला आहे. प्लास्टिकच्या फुलांवर, कृत्रिम फुलांवर बंदी खरं तर बायोडायव्हर्सिटीसाठी म्हणूया किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणूया, आरोग्यासाठी सुद्धा मानवाच्या प्लास्टिकची फुलं ही कधीही धोकादायकच होती आणि त्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. काय नेमक्या इथल्या व्यापाऱ्यांच्या, काय नेमक्या तिथल्या जे फुलं घेऊन येतात त्यांच्या प्रतिक्रिया आहेत?
अगदी बरोबर आहे. कृत्रिम फुलामुळं जे शेतकरी वर्षानुवर्षे फुलांची शेती करत होते त्यांना त्याच्यामुळे आर्थिक नुकसान होत होतं आणि त्या अनुषंगाने गेल्या काही वर्षामध्ये या कृत्रिम फुलावर बंदी घालण्याची मागणी होत होती, परंतु सरकारकडून कुठलंही ठोस पाऊल उचलल्या जात नव्हतं. अखेर अनेक लोकप्रतिनिधींनी, शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींना हाताशी घेऊन हा प्रश्न समोर मांडला आणि या अधिवेशनामध्ये रोहित पाटील असतील किंवा इतर आमदार असतील त्यांनी हा प्रश्न उचलला आणि अखेर शासनाने या कृत्रिम फुलांवर बंदी घालायचा निर्णय घेतलेला आहे. आता त्याचा जी शासकीय प्रक्रिया आहे ती तर होईलच, परंतु तत्पूर्वी मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये आनंदाची बाब आहे की आता ही प्रोसिजर सुरू झाली म्हणजे नक्कीच यावर बंदी असणार आहेत किंवा बंदी होईल. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज या फुल मार्केटमध्ये राज्यभरातून मोठ्या प्रमाणात फुलं येत असतात आणि लोकंसुद्धा घेत असतात, परंतु हे जे फुलं असतात ते नाशवंत असल्यामुळे कृत्रिम फुलांना सुद्धा तशीच मागणी वाढलेली आहे.
होय.
गेल्या अनेक वर्षात चीनमधून जशी फुलांची आयात होतीये तसेच महाराष्ट्रात सुद्धा आणि Mumbai त असेच फुलं तयार केले जात आहेत.
खरंय.
त्यामुळे कुठेतरी या फुलावर बंदी घालावी अशी मागणी होत होती आणि आज सकाळी रोहित पवार यांच्या नेतृत्वामध्ये या फुलांची होळी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर आझाद मैदान इथे या ठिकाणी आंदोलन सुद्धा होणार आहे आणि या कृत्रिम फुलावर बंदीचा जे निर्णय घेतलेला आहे तो लवकरात लवकर अंमलात यावा, कारण येणाऱ्या दिवसामध्ये सणवार सुरू होणार आहे, त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे लवकरात लवकर या कृत्रिम फुलावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी होत आहे.
खरंय. अगदी मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.